नमस्कार. व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी काय करावे? स्वतःला जाणून घ्या. सर्वात प्रथम स्वतःला समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी स्वतःमध्ये काय चांगल्या वाईट गोष्टी आहेत याची एक यादी करा. त्यानंतर चांगल्या गोष्टी वाढवण्याचा प्रयत्न करा आणि वाईट गोष्टींवर मात करा. एक प्रभावी तजेलदार व्यक्तिमत्व घडवा. तुमच्या वागण्या बोलण्यात सकारात्मकता आणा. तुमच्या वागण्या बोलण्यातून सकारात्मक भाव समोरच्या व्यक्तीवर प्रतीत व्हायला हवा. तुम्ही नकारात्मक असाल किंवा काही कारणाने नाराज असाल तर समोरच्या व्यक्तीवर तुमचा प्रभाव पडणार नाही. ती व्यक्ती तुम्हाला टाळायचा प्रयत्न करेल. अशा वेळी तुम्ही तुमचे मुद्दे त्याला पटवून सांगू शकत नाही. तुम्हाला स्वतःचे मत असू द्या. कोणताही प्रसंग असो, तुम्हाला मत असणे अत्यंत आवश्यक आहे. मत नसलेल्या व्यक्तीला सध्याच्या स्पर्धात्मक युगात स्थान नाही. एकदा इतरांना समजले की तुम्हाला मत नाही तर ते तुम्हाला गृहीत धरू लागतात. यात तुमचेच नुकसान होते. नवीन लोकांना भेटा. दररोज एक माणूस जोडला पाहिजे. जर हे शक्य नसेल तर एका आठवड्यात किमान एक माणूस जोडण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचा ग्रुप वाढतो, तुम्हाला नवनवीन गोष्टी कळतात, समजतात, तुमच्या ज्ञानात भर पडते. वाचन करा, नवीन छंद जोपासा. वाचन करणारी व्यक्ती ज्ञानी समजली जाते, कारण दररोज ज्ञानात भर पडत असते. नवनवीन गोष्टी आत्मसात केल्यामुळे तुमचा समजूतदारपणा अधिक फुलतो. आणखी लोक तुमच्याशी जोडले जातात. तसेच नवीन छंद जोपासायचा प्रयत्न करा. त्यातून तुमचा वेळ सत्कारमी लागतो. तुम्ही चांगला श्रोता व्हा. समोरची व्यक्ती काय सांगते हे तुम्ही लक्ष देऊन ऐकायला हवे. जसे तुम्ही चांगला वक्ता असणे गरजेचे आहे, तसेच चांगला श्रोता असणेही महत्त्वाचे आहे. अन्यथा समोरची व्यक्ती तुम्हाला ऐकून ऐकून बोर होते, तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करते. तुम्ही जरा विनोदी राहा. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात प्रचंड ताणतणाव शिरला आहे. शिवाय चार डोकी एकत्र आली की कायम गंभीर विषयावर चर्चा केली जाते. अशावेळी एखादा विनोद तुम्हाला वेगळे परिमाण देऊन जातो. पण उपस्थित असलेल्या लोकांमध्ये तुम्ही केलेला विनोद किती साजेस आहे, समंजस आहे हे आधी तपासून बघा, नाहीतर हसे करून घ्याल. इतरांचा आदर राखा. भारतात आदर या शब्दाला प्रचंड महत्त्व आहे. जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला आदर दिला, सन्मान दाखवला तर तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी झळाळी मिळते. त्याच्या मनातील तुमचे स्थान अधिक बळकट होते. त्याचा तुम्हाला भविष्यात लाभ होतो. बॉडी लँग्वेजवर भर द्या.
बॉडी लँग्वेज भर द्या. समोरच्या व्यक्तीशी संवाद साधताना, बोलताना अगदी कम्फर्टेबल राहा. तुमच्या बॉडी लँग्वेजवर भर द्या. त्यातून प्रभावी संभाषण साधू शकता, आपले मुद्दे पटवून देऊ शकता. भाषण करतानाही बॉडी लँग्वेजला खूप महत्त्व आहे. हां, आणि ड्रेसिंग सेन्स सुधारा बरं का. इव्हेंटनुसार आपले ड्रेस असू द्या. रात्रीची पार्टी असेल तर पार्टी लुक जरा मॉडर्न दिसण्याचा प्रयत्न करा. कलिग्ज बरोबर बाहेर फिरायला जाणार असाल तर कॅज्युअल्स घाला. आत्मपरीक्षण करा. आत्मपरीक्षण अत्यंत आवश्यक आहे. त्यातून तुम्ही समोरच्या व्यक्तीशी संवाद साधताना, बोलताना अगदी कम्फर्टेबल राहा. तुमच्या बॉडी लँग्वेजवर भर द्या. त्यातून तुम्ही प्रभावी संभाषण साधू शकता, आपले मुद्दे पटवून देऊ शकता. भाषण करतानाही बॉडी लँग्वेजला खूप महत्त्व आहे. ड्रेसिंग सेन्स सुधारा. एखाद्या इव्हेंटनुसार आपलं ड्रेसिंग ठेवा. हं, कॉन्फिडंट राहा. आत्मविश्वास असायलाच हवा. आपल्या गुणांची आपल्याला पारख हवीच, पण ओव्हर कॉन्फिडंट राहू नका. यात तुमचेच नुकसान असते. स्वतःला दुर्लक्षितही करू नका, अन्यथा तुमच्यात गट्स असतानाही तुम्ही स्पर्धेच्या बाहेर फेकले जाता. वक्तृत्व सुधारण्यासाठी काय करावे? मुळात चांगल्या वक्तृत्वासाठी काहीतरी नवे, अर्थपूर्ण सांगण्याजोगे आपल्याजवळ असायला हवे. म्हणजे आपल्याला आपल्या विषयाचे संपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. योग्य भाषा, तिचे योग्य उच्चारण, शब्दांवर आघात देत आवाज लहान मोठ करता येणे, शब्दांच्या उच्चारणासमत आवश्यक आहे. आता व्यक्तिमत्व म्हणजे काय? एखादी व्यक्ती, तिचे रूप, स्वभाव, वर्तणूक, दृष्टिकोन, चारित्र्य, बुद्धिमत्ता, कौशल्य, भावभावना, संवेदनशीलता, लोकसंग्रह, गुण अवगुण, सामाजिक प्रतिमा या सर्वांचा एकत्रित परिपाक म्हणजे व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्व रूपाची गोळाबेरीज असते. व्यक्तिमत्व रूपाची गोळाबेरीज असते. व्यक्तिमत्व सुधारायचं तर हे आवर्जून करा. नेहमी स्वतःचा व इतरांचा आदर करा. विनम्र रहा. विद्या विनयन शोभते. नेहमी सकारात्मक राहा. परोपकारी बना. गरजू व्यक्तींना सढळ हाताने मदत करा. समाजासाठी चंदनासारखे झिजा. तुमच्या कार्याचा सुगंध आपोआप दाही दिशा दरवळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी मनापासून तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी खूप खूप शुभेच्छा.